तुम्हालाही कधी प्रश्न पडलाय का की नवरात्र 9 दिवसांचाच का? जाणून घ्या काही दुर्लभ गोष्टी. नवदुर्गा कोण आहे? शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री नमूद केलेल्या देवी आईच्या संबंधात वेगवेगळे मत मिळतात. काहींना अंबिकेचं आध्यात्मिक रूपच मानतात, तर काही लोक यांना माता पार्वतीचं रूप मानतात. पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळं ह्यांना शैलपुत्री म्हटलं जातं. ब्रह्मचारिणी म्हणजे जेव्हा त्यांनी तपश्चर्या करून शिवाला प्राप्त केलं, तर चंद्रघंटा म्हणजे जिच्या डोक्यावर चंद्रकार टिळक आहे. ओटीपोटापासून ते अंड्यापर्यंत आपल्याला साऱ्या ब्रह्मांडाला समाविष्ट करणारी कुष्मांडा म्हणवते. त्यांच्या मुलाचं कार्तिकेयाचं नाव स्कंद आहे, म्हणून त्या स्कंदमाता देखील म्हणवल्या जातात. यज्ञाच्या अग्नीत भस्मसात झाल्यावर महर्षी कात्यायनाच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन त्यांनी त्यांच्या घरी मुलगी म्हणून जन्म घेतले, म्हणून त्यांना कात्यायनी देखील म्हणतात. असे म्हणतात की कात्यायनीच महिषासुराचे वध केले, असे म्हणून त्यांनी महिषासूर मर्दिनी देखील म्हणतात. यांचे एक नाव तुळजाभवानी देखील आहे. देवी आई पार्वती काळ म्हणजे प्रत्येक संकटाचा नाश करणारी आहे, म्हणून यांना कालरात्री देखील म्हणतात. आईचं रंग पूर्णपणे गौर म्हणजेच पांढरा आहे, म्हणून त्यांना महागौरी देखील म्हणतात. जे भक्त पूर्णपणे त्यांचीच भक्ती करत देवी आई त्यांना सर्व प्रकारचे सिद्धी देतात, म्हणून त्यांना सिद्धिदात्री देखील म्हणतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे नवरात्र का साजरे करतात, यामागील दोन कारणं आहेत. पहिले असे की आई दुर्गेचे महिषासुराशी 9 दिवसांपर्यंत युद्ध चालले होते आणि 10व्या दिवशी त्यांनी असुराचा वध केला होता, म्हणून नवरात्रीच्या नंतर विजयादशमीचा सण साजरा केला जातो. नंतर रामाने याच दिवशी रावणाचे वध केल्यामुळे हा दिवस दसरा म्हणून साजरा केला जातो. दुसरे कारण आख्यायिकेवर आहे. आईनं 9 महिन्यांपर्यंत कटरा म्हणजेच वैष्णवदेवीच्या गुहेत तपश्चर्या केली होती आणि हनुमानजीने गुहेच्या बाहेर रक्षण केले होते. नंतर हनुमानाचे आणि भैरवनाथाचे युद्ध झाले. शेवटी देवी आईनं गुहेतून बाहेर येऊन भैरवनाथाचे वध केले. तिसरी गोष्ट म्हणजे वर्षातून 4 वेळा येते नवरात्री. वर्षात 4 नवरात्र असतात. या 4 नवरात्रापैकी 2 गुप्त आणि 2 सामान्य नवरात्र असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात येते आणि दुसरी नवरात्र अश्विन महिन्यात येते. चैत्र महिन्याचे नवरात्र मोठे नवरात्र म्हटले जाते आणि अश्विन महिन्याचे नवरात्र लहान किंवा शारदीय नवरात्र म्हणतात.
आषाढ आणि माघ मासात गुप्त नवरात्र येतात. हे गुप्त नवरात्र तांत्रिक साधकांसाठी असतात आणि साधारण किंवा सामान्य नवरात्र शक्तीच्या साधनेसाठी असतात. चौथी गोष्ट म्हणजे नवरात्र 9च दिवस का? खरं तर या 9 दिवसात निसर्गामध्ये बदल होतात, त्याचबरोबर आपल्या आंतरिक चेतना आणि शरीरात देखील बदल होतात. निसर्गातील आणि शरीरातील शक्ती समजल्यानं शक्तीच्या पूजेचं महत्त्व समजतात. चैत्र आणि अश्विनच्या नवरात्राच्या वेळी ऋतुमान बदलतं. ऋतूचे आपल्या जीवनात, विचारात आणि धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी विचारपूर्वकच हिवाळा आणि उन्हाळा या दोन मुख्य ऋतूंच्या मिलनाच्या काळाला नवरात्र म्हटले. जर का आपण त्या 9 दिवसात म्हणजे वर्षाचे 18 दिवस अन्नत्याग करून भक्ती केल्याने आपले मन आणि शरीर वर्षभर निरोगी आणि शांत राहतं. 5 साधनेचा काळ. अंकामध्ये 9 अंक हे पूर्ण मानतात. या अंकानंतर कोणतेही अंक नाहीत. ग्रहांमध्ये देखील 9 ग्रह असतात, म्हणून साधना देखील 9 दिवसांची मानतात. एखाद्या माणसाच्या शरीरात 7 चक्र असतात, जे जागृत झाल्यावर मोक्ष मिळवून देतात. नवरात्राच्या या 9 दिवसांमध्ये 7 दिवस तर हे चक्र जागृत करण्यासाठी साधना केली जाते. 8व्या दिवशी शक्तीची पूजा करतात. 9व्या दिवशी शक्तीच्या सिद्धीचे महत्त्व असते. शक्तीची सिद्धी म्हणजेच आपल्या आतील शक्ती जागृत होते, म्हणजे शक्ती प्राप्त होते. या सप्तचक्रांना बघितले तर हा दिवस कुंडलिनी जागरण म्हणून मानतात आणि म्हणून हे 9 दिवस आईच्या 9 रूपाशी जोडले जातात. शक्तीच्या या 9 रूपांनाच प्रामुख्यानं पूजतात. हे 9 रूपे आहेत शैलपुत्री ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा देवी कुष्मांडा देवी, स्कंदमाता कात्यायनी, आई काली आणि आई महागौरी आणि सिद्धिदात्री. शेवटी सिद्धी आणि मोक्षच मिळतं. अशा प्रकारे आपल्या शरीरात 9 छिद्र असतात. 2 डोळे, 2 कान, नाकाचे 2 छिद्र, 2 गुप्तांग आणि 1 तोंड. या 9 अंगांना पावित्र्य आणि शुद्ध केल्यानं मन निर्मळ होऊन 6व्या इंद्रियांना जागृत करतं. झोपेत सर्व इंद्रिय सुप्त अवस्थेत असतात आणि फक्त मन जागृत असतं. वर्षभरातील 36 नवरात्रांचे उपवास केल्यानं शरीराच्या अंतर्गत अंगाची पूर्णपणे स्वच्छता होते.
आणि मनातील इच्छा पूर्ण होते. पुराणानुसार या 9 दिवसामध्ये जे अन्नाचा त्याग करून देवी आईची भक्ती किंवा ध्यान करतात, देवी आई त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. किंवा जे संकल्प घेऊन 9 दिवस पूजा ध्यान करत असतात त्यांचे संकल्प देखील पूर्ण होतात. यावेळी कठोर ध्यान करण्याचे नियम आहेत. बरेच लोक आपल्या मनाचे काही नियम बांधून उपवास धरतात जे योग्य नाहीये. जसे की काही लोक चपला घालणं सोडतात, काही लोक फक्त खिचडी खातात, जे अयोग्य आहे. शास्त्रात ठरवलेले उपवासच योग्य असतात. सातवी गोष्ट म्हणजे नवशक्ती आणि नवधा भक्ती. आई पार्वती शंकरजींना प्रश्न करतात की नवरात्र कशाला म्हणतात. शंकरजी त्यांना समजावतात, नवशक्तिभी संयुक्तम नवरात्रम तदुच्यते एकम देवदेवीशी नवधा परितिष्ठता. म्हणजे नवरात्र हे 9 शक्तींनी जोडले आहे. याचा प्रत्येक तिथीला प्रत्येक शक्तीची उपासना करण्याचा कायदा आहे. नवरात्रींचं महत्त्व. नवरात्र या शब्दाचा अर्थ म्हणजे नऊ म्हणजे अहोरात्रींची प्राप्ती, विशेष म्हणजे रात्री. रात्र हा शब्द सिद्धीचे प्रतीक आहे. भारतातील प्राचीन ऋषीमुनींनी रात्रीला दिवसापेक्षा अधिक महत्त्व दिले आहे. हेच कारण आहे की दिवाळी, होळी, शिवरात्र आणि नवरात्रीचे सण रात्रीत साजरे करतात. जर रात्रीचं कोणतंही गूढ नसतं तर या सणांना रात्र नसून दिवस म्हटलं गेलं असतं. जसे नवदिन, शिवदिन. पण आपण असे म्हणत नाही. शिव आणि शक्तींशी निगडीत असलेल्या धर्मात रात्रीचे महत्त्व आहे, तर वैष्णव धर्मात दिवसाला महत्त्व आहे. म्हणून या रात्रीमध्ये सिद्धी आणि साधना किंवा ध्यान केलं जातं. या रात्री केलेले शुभ संकल्प सिद्ध असतात. नऊ वेगवेगळ्या रूपात देवी. वेगवेगळ्या रूपात देवी असतात. त्यामध्ये त्रिदेवी, नवदुर्गा, दशमहाविद्या आणि 64 योगिनींचे गट आहेत. आदिशक्ती अंबिका सर्वोच्च आहे आणि त्याचेच अनेक रूप आहेत. सती, पार्वती, उमा आणि काळी माता या भगवान शंकरांच्या पत्नी आहेत. अंबिकेनंच दुर्गमसुराचे वध केले होते म्हणून त्यांना दुर्गा माता म्हणतात. प्रत्येक देवीला त्यांचं वाहन, हात आणि अस्त्रशस्त्राने ओळखलं जातं. जसे की अष्टभुजाधारी देवी दुर्गा आणि कात्यायनी सिंहावर बसलेली आहे, तर आई पार्वती चंद्रघंटा आणि कुष्मांडा वाघावर बसलेल्या आहेत. शैलपुत्री आई महागौरी वृषभवर, काळरात्री गाढवावर आणि सिद्धिदात्री कमळावर बसलेल्या आहेत. अशाच प्रकारे सर्व देवींच्या वेगवेगळे वाहनं आहेत.
10 गोष्ट म्हणजे 9 देवींचे 9 नैवेद्य. शैलपुत्री कुट्टू आणि हरड, ब्रह्मचारिणीला दूध, दही आणि ब्राह्मी, चंद्रघंटा देवीला चवळी आणि चंद्रसूर कुष्मांडाला पेठा, स्कंदमातेला वरईचे तांदूळ किंवा भगर आणि अळशी, कात्यायनी देवीला हिरवी भाजी आणि मोरया, काळ्या रात्री देवीला काळी मिरी, तुळस आणि नागदौन, महागौरी देवीला साबुदाणा, तुळस, तर सिद्धिदात्री देवीला आवळा आणि शतावरी हे नैवेद्य दाखवले जातात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.